माझ्या हातात म्हणजे ताकद कमी आहे पण हे धागेच जास्त आहेत, त्याच्यामुळे फुटणं बिटणं आपल्या काय रक्तात बसत नाहीये. तर साहेबांनी सांगितलं हे असं सांगायचं नसतं, करायचं आणि मग सांगायला यायचं, नारळ फोडायला मी येतो. त्यावेळेस शिवसैनिक हा शिवसैनिक हे नाव आजच्या आमदारकी खासदारकीपेक्षा मोठं मानत होता. तेव्हा कुठल्याही शिवसैनिकाला पद आणि सत्ता सरकार याचा काही लोभ नव्हता.
शिवसेना पक्ष स्थापनेनंतर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ही फक्त मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरात न ठेवता ती महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न सक्सेस देखील झालेले आहेत. या सगळ्या प्रयत्नामध्ये बाळासाहेबांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून अनेक कडवट शिवसैनिक त्यांना लाभले. आज आपण नगर जिल्ह्यात पाहतो, नगर जिल्ह्यात देखील अनेक कडवट शिवसैनिक हे पक्ष स्थापनेपासून काम करत आहेत. त्यातीलच पारनेर तालुक्यातील किसन चौधरी जे आहेत ते शहाऐंशी सालापासून तर आजतागायत शिवसैनिक म्हणून काम करत आहेत. आता तब्बल त्यांचा एक सदोतीस अडोतीस वर्षांचा प्रवास आहे. त्या सदोतीस अडोतीस प्र वर्षांच्या प्रवासामध्ये ते शिवसैनिक म्हणूनच त्यांनी पारनेर तालुक्यामध्ये काम केलं, एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. ना कोणत्या पदाची अपेक्षा ठेवली, ना कसल्या लोभाची अपेक्षा ठेवली. असे किसन चौधरी आज आपल्यासोबत आहेत. मी आपल्या मी कार्यकर्ता या सेगमेंटमध्ये आज त्यांच्याशी आपली मुलाखत करून देणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या सगळा प्रवास त्यांचा कसा राहिलेला आहे.
जय maharashtra. मी नोकरी धंद्याच्या निमित्तानं एकोणीसशे शहाऐंशी साली ठाणे येथे गेलो असता त्यावेळेस नुकतंच शिवसेना नवीनच होती. बाळासाहेबांचे सामना पेपर वाचणं, बाळासाहेबांचे विचार ऐकणं आणि असा नवरात्रीचाच काळ चालू म्हणजे होणार होता दोन दिवसानंतर. त्यावेळेस जांभळी नाका येथे जेथे आनंद दिघे साहेबांनी नवरात्र उत्सव चालू केला त्या ठिकाणी आमची कामावून आली की बसायची आणि याची जागा होती, त्या ठिकाणी आम्ही बसायला लागलो आणि त्या निमित्तानं आपोआप आनंद दिघे साहेबांच्या प्रेमात पडून शिवसेनेत खऱ्या अर्थानं मी ठाणे ठाण्यामध्ये शिवसेनेच्या याच्यामध्ये गेलो आणि शिवसैनिक म्हणून मी तिथे एकोणीसशे शहाऐंशी सालापासून काम केलं. त्यानंतर ठाणा येथेच नौपाड्याला राहत असताना गुलाबराव शेळके या पारनेर तालुक्यातल्या एका शिवसैनिकाची ओळख झाली आणि मग आम्ही बाभुळवाडा फाटा बाबुळवाडा फाटा येथे शिवसेनेची पारनेर तालुक्यातली पहिली शाखा चालू केलेली आहे. नाही, बिलकुल नाही. गुलाबराव नवले असं व्यक्तिमत्व होतं की जे गोदरेज आणि मुंबईमध्ये घाटकोपर, गोदरेज, भांडूप आणि ठाणे या परिसरामध्ये ते कामगार युनियनचं काम करत असताना त्यांना मुंबईमध्ये छगन भुजबळांसारखा आणि शिवसेनेच्या त्या काळातल्या ज्येष्ठ नेत्यांचा खूप मोठा आशीर्वाद होता. साबीरभाई शेख होते त्यावेळेस. मी एकोणनव्वद साली विधानसभेची निवडणूक होती, तर त्याच्यानंतर गुलाबराव शेळकेनंतर सभाजीराव गायकवाडांकडं शिवसेनेची सूत्र गेली आणि एकोणनव्वदला पहिला धनुष्यबाण या चिन्हावर सभाजीराव गायकवाड हे निवडणूक लढले. त्यावेळेस मी नेरूळ या ठिकाणी राहत असताना तिथे गणेशराव नाईक, गणेशजी नाईक हे उमेदवार होते. मी तिथनं येऊन इथं दोन्ही प्रचार करायचो आणि शिवसेनेचं काम करायचो. शिवसेनेच्या वतीनं जी जी आंदोलनं केली, पा पाण्यासाठी टँकर असतील, आमच्या पिंपळगाव जोग्याचा प्रश्न असेल, गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा तालुक्याच्या दृष्टीने कुकडीचं पाणी मागायचं असेल, त्या त्यावेळी आम्ही आंदोलनं केलेली आहेत. आज म्हणजे आज दोन हजार चोवीसला साधारण एक वर्षापूर्वी माझी शेतकरी सेना उपतालुका प्रमुख म्हणून या पदावर निवड झालेली आहे. शेती संदर्भात, सोयाबीन संदर्भात वेळोवेळी कृषी अधिकाऱ्यांना भेटून त्यांना निवेदनं देऊन वेळप्रसंगी आंदोलन देवी भोयरे फाटा येथे आंदोलनही केलेली आहेत आम्ही शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांनी. अतिशय आनंदाचा क्षण म्हणजे सलग तीन निवडणुका माननीय सभाजीराव गायकवाड ह्या तिन्ही निवडणुकांना त्या त्यावेळेस पराभवाला सामना करावा लागला आणि नंतर जेव्हा शिवसेनेचा उमेदवार झाला हा समस्त पारनेर तालुक्याच्या आनंददायी असा क्षण होता त्यावेळेस. आमच्याकडे पिंपळगाव जोगे नावाचा धरणावरनं देवीभोयरे कॅनॉल आहे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा. त्या दरम्यानच्या काळात आमचे माननीय जिल्हा प्रमुख गाडे सर असतील, संदेशजी कारले असतील आणि माझ्या तालुक्यातले संपूर्ण ग्रामस्थ आम्ही मंत्रालयावर पाण्यासाठी मोर्चा काढलेला होता. हो, त्यावेळेस म्हणजे आजच्या सारखं कंडिशन नव्हतं. साहेब असे अगदी कुठेही भेटायचे, खास करून काळा चौकी, लालबाग, परळ या भागामध्ये साहेब भेटायचे आणि नुसता कुणीही शिवसैनिकांनी हात केला, जय महाराष्ट्र केला तरी साहेब भेटून बोलून जायचे. कुलाबा येथे माझे एक मित्र राहत होते आणि त्यांना शाखा बांधायची होती आणि साधारण पाच सहा फुटाची अडचण होती. काळा चौकीला साहेब तिथे बसायचे आणि आम्हाला त्यांची ठिकाणं माहीत होती कुठे कुठे साहेब बसतात. तर आम्ही त्यावेळेस तिथे त्यांच्याकडे गेलो, म्हटलं साहेब असं आहे. तर साहेबांनी सांगितलं हे असं सांगायचं नसतं, करायचं आणि मग सांगायला यायचं, नारळ फोडायला मी येतो.
हो, लगेच मग आम्ही विचारलं नाही, डायरेक्ट कॉर्पोरेशनचं ते मुतारी तोडून टाकली आणि एका रात्रीमध्ये शिवसेना शाखा तिथे तयार केलेली आहे. त्यावेळेस शिवसैनिक हा शिवसैनिक हे नाव आजच्या आमदारकी खासदारकीपेक्षा मोठं मानत होता. तेव्हा कुठल्याही शिवसैनिकाला पद आणि सत्ता सरकार याचा काही लोभ नव्हता. साधारण लोकसभेच्या नंतर आम्ही मीटिंग झाली, आमच्या ज्येष्ठ नेते होते आमच्या बरोबर विधानसभा माजी विधानसभा अध्यक्ष उपाध्यक्ष नामदार विजयरावजी आवटी, त्यांनी निर्णय घेतो असं सांगितल्यानंतर आम्ही त्याची तीन दिवस वाट पाहिली सर्व शिवसैनिक तालुका प्रमुख या सर्वांनी. आणि त्यानंतर त्यांनी दोन तीन दिवसांनी महाविकास आघाडी बरोबर न राहता विरोधी म्हणजे महायुती बरोबर जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तो सर्वात क्लेशदायक आणि खूप मोठा म्हणजे धक्कादायक असा निर्णय आमच्या दृष्टीने होता, शिवसैनिकांच्या दृष्टीने. ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर प्रहार झाले अगदी वरच्या नेत्यांपासून त्या त्या वेळेस, परंतु मी सांगतो तसं एकोणनव्वद पासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यातली शिवसेना कायम विजयाच्या प्रगतीपथावर असताना अहमदनगर जिल्ह्यात सलग तीन टर्म आमदार देणारा पारनेर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. हो, मुख्यमंत्री तर उद्धव ठाकरे हे शंभर टक्के झालेले, म्हणजे हे सर्वसामान्यांची इच्छा आहे, शिवसैनिकांची आहे हा तर काय विषय नाहीये. जेव्हा आम्ही ह्या याच्या मशाल घरोघरी पोचवा अभियान असेल, भांडाफोड अभियान असेल, जसे जसे उद्धव साहेबांचे कार्यक्रम आले ते पूर्ण कार्यक्रम आम्ही राबवत असताना सर्वसामान्य शेतकरी या तालुक्यामधला सर्वसामान्य शेतकरी वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या सर्वांची इच्छा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांचं करोना काळातलं असलेलं काम आणि त्याच्यावर सर्वसाधारण माणसं अतिशय खुश आहेत आणि त्यांना अतिशय आनंद होतो की आजही ते लोक क्लिअरली सांगतात की उद्धव साहेब ठाकरेच मुख्यमंत्री पाहिजेत. साहेब, मी शहाऐंशी सालापासूनच चव्वेचाळीस वर्षाचं तुम्हाला सांगतोय, तेव्हापासून आता माझे केसही काही व्हायला लागले तरी मला म्हणजे मी गणेश नायकांकडे आनंद दिघे साहेबांकडे काम केलेला शिवसैनिक आहे. माझ्या हातात म्हणजे ताकद कमी आहे पण हे धागेच जास्त आहेत, त्याच्यामुळे फुटणं बिटणं आपल्या काय रक्तात बसत नाहीये. परमेश्वराची इच्छा आणि आई भवानींनी ताकद दिली तर शेवटपर्यंत शिवसेनेतच राहणार.